आणि सगळ्या मिल कामगारांना घरं मिळालीच पाहिजे, ही माझी जिद्दच आहे.
मुंबईतील गिरणी कामगारांच्या घरासंदर्भात शिवडी विधानसभेचे आमदार अजय चौधरी यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुद्दा उपस्थित केला. तसेच पनवेल कोनगाव येथील गिरणी कामगारांच्या झालेल्या फसवणुकीच्या मुद्द्यावर प्रकाश टाकत या गिरणी कामगारांनाही न्याय मिळावा हा मुद्दा उपस्थित केला. त्या संदर्भात कार्यवाही करण्याचे निर्देश माननीय अध्यक्ष यांनी दिले.
गिरणी कामगार उपोषणाला बसलेले आहेत, शेकडो गिरणी कामगार आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे, ही मुंबई महाराष्ट्रातला मिळवण्याकरता जो संघर्ष झाला त्यात गिरणी कामगारांचा फार मोठा वाटा होता, गिरणी कामगारांचा फार मोठं श्रेय होतं. हे गिरणी कामगार आज घरांपासून वंचित आहेत आणि त्यांना घरं मिळावी, मुंबईत घरं मिळावी या मागणीकरता शेकडो गिरणी कामगार आज आझाद मैदानामध्ये आहेत. त्याचबरोबर पनवेलला जी त्यांना घरं दिलेली आहेत त्याच्यामध्ये प्रचंड अडचणी आहेत, त्रुटी आहेत, असुविधा आहेत. या सगळ्या मागण्या आपल्या समोर मांडण्याकरता म्हणून गिरणी कामगार तिथे वाट पाहतात. आपल्याला विनंती आहे की सरकारला सूचना द्यावी की ह्याची दखल घ्यावी व त्या शिष्टमंडळाला आपण बोलवून घ्यावं.
शासनाने दिलेल्या माहितीची दखल घेऊन उचित उपाययोजना करावी.